श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
डीएम सामाजिक संघटनेच्या वतीने गोरगरिबांना आरोग्यासंदर्भात अचूक सल्ला देणारे रविवार पेठचे सुप्रसिद्ध डॉ. आर.आर. जोशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष प्रकाश जाधव, पत्रकार राजाभाऊ पवार, डीएम सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलावर मणियार, शहर अध्यक्ष आरिफ शेख, प्रकाश जाडकुबे, आकाश पांढरे, आबिद मणियार, अरहान मणियार आदी सहकारी उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना प्रकाश जाधव यांनी डॉक्टर हे देवाचे रूप असतो, अशा व्यक्तीचा सत्कार होणे गरजेचे आहे. डॉ. आर.आर. जोशी यांनी आरोग्य सेवा हे कामगार वस्तीमध्ये ते देतात, हे कौतुकास्पद आहे असे सांगितले. आभार आरिफ शेख यांनी मानले.